नमस्कार, मी अनुष्का भोसले, माझी मैत्रीण ईश्वरी आणि गायत्री. आम्ही पीएम श्री जिल्हा परिषद मॉडेल स्कूल, मंगरूळ, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक येथून आहोत. आम्ही आज बिल्डथॉन कॉम्पिटिशनमध्ये वोकल फॉर लोकल या थीमच्या अंतर्गत आयुर्वेदिक साबण बनवणार आहोत. तर या साबण बनवण्याचे फायदे म्हणजे की हे साबण त्वचेसाठी नैसर्गिक आणि सुरक्षित असते. आम्ही कायाकल्प नावाचे आयुर्वेदिक साबण बनवणार आहोत. तर सर्वप्रथम मी तुम्हाला चारकोल साबण बनवून दाखवणार आहे. याचे प्रमाण 100 ml soap बेसमध्ये 2 चमचे चारकोल पावडर, 10 ml glycerine oil आणि 2 थेंब निंबाचा रस टाकणार आहोत. या सर्वांना चांगले मिक्स करून आपण मोल्डमध्ये टाकणार आहोत. या साबणाचे फायदे असे आहे की हे त्वचा स्वच्छ करण्यासाठी उपयोगी आहे. ते त्वचेवरील मळ, घाण आणि अतिरिक्त तेल काढून टाकते. चारकोलमध्ये अँटीबॅक्टेरियल नावाचे गुणधर्म आहे. ते त्वचेवरील ॲक्ने कमी करण्यास मदत करते. आता मी तुम्हाला हळदी चंदन सोप बनवून दाखवणार आहे. याचे प्रमाण असे की 100 ml soap बेसमध्ये आपण 1 चमचा हल्दी आणि 1 चम्मच चंदन घेणार आहोत आणि 10 ml glycerine oil आणि दोन थेंब निंबाचा रस घेणार आहोत. या सर्वांना चांगले मिक्स करून आपण मोल्डमध्ये टाकणार आहोत.
सोप.
Soap base.
100 ml soap बेसमध्ये आपण 2 चम्मच नीम तुलसीचा रस व 10 ml glycerine oil आणि 2 चम्मच निंबाचा रस टाकणार आहोत. या सर्वांना आपण मिक्स करून सोप बेसमध्ये टाकूया.
व्यवस्थित मिक्स करा.
या साबणाचे फायदे हे आहे की त्वचेवरील जंतूंना मारते व त्वचा स्वच्छ ठेवते. आता आपण बनवणार आहोत aloe vera soap. 100 ml soap बेसमध्ये आपण 2 चम्मच ॲलोवेरा पल्प, 1 चम्मच ग्लिसरीन ऑइल व 2 चम्मच निंबाचा रस टाकणार आहोत. या सर्वांना मिक्स करून आपण सोप बेसमध्ये टाकूया.
धन्यवाद.
मी आता तुम्हाला आल्मंड सोप बनवून दाखवणार आहे. सर्वात आधी आपण 100 ml soap base घेऊया. 100 ml soap बेसमध्ये आपण 2 चम्मच आल्मंड ऑइल टाकूया. आपण याच्यात 10 ml glycerin टाकूया. त्यानंतर आपण याच्यात 2 थेंब निंबाचा रस टाकू. आपण आता याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आपण याला सोप मोल्डमध्ये टाकूया. या साबणाचा फायदा हा आहे की हे साबण आपल्या त्वचेला सुंदर करते. 100 ml soap बेसमध्ये आपण 2 चम्मच उटण्याची पावडर टाकूया. आपण याच्यात 10 ml glycerine oil टाकूया. आपण याच्यात 2 थेंब निंबाचा रस टाकूया. आपण याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपण याला सोप मोल्डमध्ये टाकू.
अशा प्रकारे पॅक करतो आणि बॉक्समध्ये पॅक करून विक्री करतो. या साबण आम्ही स्वतः पण वापरतो आणि विक्री पण करतो. यातून आलेले पैसे आम्ही शाळेच्या कामांना लावतो.
आपण ब्युटी केअर आणि हेल्थ केअरसाठी जे घरी साबण वापरतो त्यांचा pH 8 ते 10 मध्ये असतो, पण आम्ही जे आयुर्वेदिक साबण बनवले आहे त्यांचा pH 4 ते 6 मध्ये आहे आणि हे त्वचेसाठी खूप फायदेशीर आहे आणि याचे कोणतेही साईड इफेक्ट्स नाही. धन्यवाद.
ओके.